नमस्कार, मी Amit Kale News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, काश्मीरच्या पहलगाम या पर्यटन स्थळावर 27 पर्यटकांचा गोळ्या झाडून खून केल्यानंतर जगभरामध्ये जी खळबळ उडाली, त्यानंतर भारत सरकारनं भारतामध्ये असलेल्या पाकिस्तानी नागरिकांना पुन्हा पाकिस्तानात पाठवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याची मुदत 27 तारखेला संपती आहे. या निर्णयानंतर देशभरातल्या यंत्रणा पाकिस्तानी नागरिकांना शोधण्यासाठी कामाला लागलेल्या आहेत. त्यातून एक गोष्ट समोर आली की महाराष्ट्रात तब्बल 5000पेक्षा जास्त पाकिस्तानी नागरिक आलेले आहेत आणि त्या नागरिकांपैकी जवळजवळ 107 नागरिकांची ओळख, पत्ता अजून मिळालेला नाही. हे 107 पाकिस्तानी नागरिक नेमके कुठे आहेत याचा ठाव ठिकाणाच अजून तरी सरकारला मिळालेला नाही. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की आम्ही वारंवार सांगत आहे की भारतामध्ये केवळ बांगलादेशी घुसखोरच येतात असं नाही, तर भारतामध्ये पाकिस्तानी येतात, अफगाणिस्तानी येतात. यांच्यावर कोण नजर ठेवणार, त्यांना कोण देशाबाहेर काढणार, हा खरं तर या निमित्तानं तयार झालेला मुख्य प्रश्न आहे. आपल्या देशात सुरुवातीपासूनच एक पद्धत आहे की आपल्या शिवारात साप पाळायचा, नुसता पाळायचा नाही तर त्याला दूध पण पाजायचं आणि असे साप एक छंद म्हणून आपल्याला अधेमध्ये डसत असतात, तरीही आपण जागं होत नाही याचं गांभीर्य आपल्याला नाही. ना या देशातल्या सर्वसामान्य नागरिक म्हणून नागरिकांना या विषयाचं गांभीर्य आहे, ना या देशातल्या प्रशासनाला आहे, असं या निमित्तानं दुर्दैवानं आपल्याला म्हणावं लागेल. हे 107 पाकिस्तानी नागरिक ज्यांचा ठाव ठिकाणा अजून लागलेला नाही, हे लोक कुठं आहेत, ही लोकं कशासाठी भारतात थांबलेली आहेत, भारतात थांबून त्यांचं काय काम आहे, याची सगळी माहिती खरं तर सरकारकडं असायला हवी. मात्र दुर्दैवानं ती आपल्या सरकारकडं नाही आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आज पहलगामचा हल्ला झाला, त्याच्यानंतर हे जे सगळं मंथन झालं आणि पाकिस्तानी नागरिकांना भारतातून पुन्हा पाकिस्तानात जाण्याबद्दलचे आदेश हे केंद्र सरकारनं काढले, म्हणून या सगळ्या गोष्टी स्पष्ट झाल्या. जर हा हल्ला झाला नसता तर हे 107 पाकिस्तानी नागरिक किती काळ भारतात राहिले असते, भारतात राहून त्यांनी किती लग्न केली असती, त्यांना किती मुलं झाली असती आणि ती कुठल्या विचारानं भारतात राहिली असती, त्यांनी काय पद्धतीचं वर्तन भारतामध्ये राहून केलं असतं, काय काय करून ठेवलं असतं, याचा अंदाजसुद्धा आपण भारतीय नागरिक म्हणून लावू शकत नाही. आज या हल्ल्यानंतर हा जो निर्णय घेण्यात आला म्हणून किमान या गोष्टी आपल्याला समजल्या तरी की इतक्या मोठ्या प्रमाणावर पाकिस्तानी नागरिक हे एकट्या महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये आलेले आहेत. भले त्यामध्ये काही दीर्घकाळ व्हिसा घेऊन आलेले आहेत, काही शैक्षणिक कामासाठी आलेले आहेत, काही वैद्यकीय कारणास्तव आलेले आहेत. या सगळ्या गोष्टी सरकारी दप्तरी त्याची नोंद असली तरी हे 107 पाकिस्तानी नागरिक जे आहेत त्यांचा ठाव ठिकाणा अजून लागलेला नाही. त्याचं काय, हा सगळ्यात मुख्य प्रश्न आहे. एखादी घटना घडवून आणण्यासाठी एखाद दुसरा माणूस पुरेसा असतो. इथं 100च्या वर माणसं बेपत्ता आहेत आणि ती महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये आहेत का महाराष्ट्राच्या बाहेर अन्य कुठल्या राज्यात आहेत याची काहीच माहिती नाही आहे. ते महाराष्ट्रात आलेले आणि त्यांचा पत्ता लागत नाही इतकं तरी एका वृत्तवाहिनीवरून सांगण्यात आलेलं आहे. ही गोष्ट जर खरी असेल तर अत्यंत गंभीर ही गोष्ट महाराष्ट्रात घडलेली आहे असं आपल्याला इथं अधोरेखित करावं लागेल. बांगलादेशी नागरिक भारतात महाराष्ट्रात किती आहेत याबद्दल तर कसलीच माहिती आपल्या सरकारकडं नाही. सापडलं तर सापडले, नाही तर नाही सापडले, अशा पद्धतीचं काम सध्या सरकारचं सुरू आहे. खरं तर अशा पद्धतीचे लोक शोधण्यासाठी एक विशेष मोहीम कालबद्ध मर्यादेमध्ये राबवणं अत्यंत आवश्यक असताना या गोष्टीकडं फारसं गांभीर्यानं लक्ष दिलं जात नाही असं दिसून येतं. कारण खूप मोठ्या प्रमाणावर हजारोंच्या संख्येमध्ये बांगलादेशी नागरिक हे महाराष्ट्रामध्ये आहेत आणि याची सगळी माहिती भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी अगदी आकडेवारी नावासह पोलिसांना दिलेली आहे. गेले कित्येक महिने किरीट सोमय्या हे या मोहिमेवर आहेत आणि महाराष्ट्रातल्या वेगळ्या वेगळ्या शहरात जाऊन ते या भागातल्या बांगलादेशी घुसखोरांची माहिती ही प्रशासनाला देत आहेत. आपल्याला आठवत असेल, मुंबईमध्ये 26/11चा जो दहशतवादी हल्ला झाला हा केवळ मुंबईवरचा महाराष्ट्रावरचा हल्ला नव्हता, हा देशावरचाच आतंकवादी हल्ला होता. आणि या हल्ल्यामध्ये त्या आतंकवाद्यांनी कसाब आणि त्याच्या साथीदारांनी जो अंधाधुंद गोळीबार केला रेल्वे स्थानकांवर, रुग्णालयात, त्यामध्ये जे निरपराध सर्वसामान्य नागरिक मृत्युमुखी पडले त्याबद्दल साधा निषेधसुद्धा व्यक्त करायला तथाकथित लोक पुढे आलेले नाहीत. आज पाकिस्तानात परत जायचं आहे म्हटल्यानंतर सर्वसामान्य लोकांनी यामध्ये काय केलंय अशा पद्धतीचा सवाल हा पाकिस्तानी नागरिकांकडून करण्यात येतो. मात्र हे तेच लोक आहेत की भारतातल्या सर्वसामान्य नागरिक ज्या वेळेला कसाबच्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडले त्यावेळेला त्यांनी आपलं तोंडसुद्धा उघडलेलं नव्हतं. कशासाठी या पाकिस्तानी नागरिकांचे लाड या भारतामध्ये चालवून द्यायचे असा सर्वसामान्य नागरिकांना या निमित्तानं पडलेला प्रश्न आहे. जो पाकिस्तान छोट्या छोट्या गोष्टींसाठी सुद्धा भारतावर अवलंबून आहे, त्या पाकिस्तानकडून ज्या कारवाया भारताच्या विरोधामध्ये केल्या जातात त्यावेळेला त्यांना याबद्दलची कसलीही जाणीव नसते की आपण भारतावर अवलंबून आहोत. भारतानं पाणी बंद केलं तर आपल्याकडचे लोक तहानतान करून मरतील अशी आपली परिस्थिती आहे, तरीसुद्धा अशा पद्धतीच्या कारवाया या पाकिस्तानकडून गेल्या कैक वर्षांमध्ये सातत्यानं सुरू आहेत.
त्यामुळं आता आपण सहिष्णू असून उपयोग नाही. आपण मानवतेचा विचार करून ज्या गोष्टी पाकिस्तानच्या बाबतीत केल्या त्या इथून पुढच्या काळामध्ये करता कामा नयेत, हीच भावना सर्वसामान्य भारतीयांची झालेली आहे. याची दखल सरकारनं ताबडतोब घेतली पाहिजे आणि योग्य त्या कारवाया करून भारतीय नागरिकांना विश्वास हा दिला गेला पाहिजे. तर मुद्दा हा न सापडत असलेल्या पाकिस्तानी नागरिकांचा होता. तर याबद्दल मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आजच माध्यमांशी बोलताना सांगितलं की पाकिस्तानमधून भारतात जे अधिकृतरित्या व्हिसा घेऊन आलेले नागरिक आहेत त्यांच्याबद्दलची माहिती मिळवणं वगैरे ही जी सर्व कामं असतात त्यांना शोधून काढणं ही सरकारकडून निरंतर सुरू असतं. जर सरकारकडून हे काम निरंतर सुरू असतं तर 107 पाकिस्तानी नागरिक का सापडत नाहीत असा साधा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो. एखाद दुसरं दुष्कृत्य करण्यासाठी एका माणसाची एक कृती पुरेशी असते. इथं तर 100पेक्षा जास्त लोक आपल्या देशामध्ये अवैधरित्या राहत आहेत. ते कुठं राहत आहेत, त्यांना कुणी आसरा दिलाय, या सुद्धा गोष्टी समोर आल्या पाहिजेत. पहलगामच्या हल्ल्यामध्ये जे अतिरेकी पहलगाममध्ये दाखल झाले ते हल्ल्या दिवशीच पहलगाममध्ये त्या पठारावर अवतरले अशातला भाग नव्हता. ते हल्लेखोर कितीतरी दिवस आधी पहलगामच्या मुक्कामी होते. त्यांनी तिथं मुक्काम करून पर्यटक कुठल्या वेळेमध्ये तिथं जास्त प्रमाणावर येतात, मोठ्या संख्येने येतात, आपण त्या ठिकाणी कुठल्या दिशेनं जायचं, कुठल्या रस्त्यानं तिथं पोहोचायचं, हल्ला केल्यानंतर तिथून कसं निसटायचं याबद्दलचं सगळं नियोजन त्यांनी केलेलं होतं आणि त्या नियोजनाप्रमाणे त्यांनी हा हल्ला केला. याचा अर्थ काय आहे तर याचा अर्थ स्पष्ट आहे, त्या हल्लेखोरांना स्थानिक काश्मीरी नागरिकांकडूनच आसरा मिळालेला होता. त्यांच्या जेवणा खाण्याची राहण्याची व्यवस्था ही तिथं करण्यात आलेली होती. त्याशिवाय अशा पद्धतीच्या कारवाया या होणं कदापि शक्य नाही हे आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. त्याची आठवण करून देण्याचं कारण इतकंच आहे की हे जे पाकिस्तानी नागरिक भारतामध्ये राहिलेले आहेत आणि ज्यांचा ठाव ठिकाणा सध्या लागत नाही त्यांना कुणी ना कुणीतरी भारतातल्या लोकांनीच आसरा दिलेला असणार. त्याशिवाय हे नागरिक भारतामध्ये इतकं सुखनैव राहू शकत नाहीत. त्यामुळे हे बेपत्ता असलेले जे सापडत नाहीत असे जे पाकिस्तानी नागरिक आहेत त्यांना हुडकणं हे जसं आव्हान सरकारपुढं आहे तसं या नागरिकांना या देशामधल्या कुठल्या फितुरांनी जागा दिली, कुठल्या लबाडांनी त्यांना आसरा दिला याची सुद्धा शोध मोहीम राबवणं गरजेचं आहे आणि त्यांच्यावर सुद्धा तितकीच कडक कारवाई ही सरकारच्या वतीनं करणं अत्यंत आवश्यक आहे. जोपर्यंत सरकार ही धोरणं राबवत नाहीत तोपर्यंत भारताची जी प्रतिमा झालेली आहे आओ जाओ घर तुम्हारा ही सुधारणार नाही. इतकंच तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि नमस्कार.